मित्रांनो, सध्या देशात चर्चेचा विषय ठरतोय तो म्हणजे अजमेर शरीफ दर्गा आणि त्याखाली विशिष्ट लोकांच्या म्हणण्यानुसार असलेली मंदिरे. उत्तर प्रदेशच्या संभल मस्जिदचा वाद संपत नाही तोवरच एक नवा वाद आता उभा राहिलाय, तो म्हणजेच अजमेर शरीफ दर्गाचा वाद. वाराणसी ज्ञानवापी मस्जिद, मथुरा आणि संभलच्या शाही जामा मस्जिदच्या विवादानंतर आता ताजं उदाहरण म्हणजे राजस्थानमधील अजमेर शरीफ मस्जिद. सुप्रीम कोर्टात राष्ट्रीय हिंदू सेनेचे अध्यक्ष विष्णू गुप्ता यांनी एक पेटिशन दाखल केलंय, ज्यात म्हटलं गेलंय की या दर्ग्याखाली संकटमोचक महादेवाचं मंदिर आहे. काय आहे नेमकं हा दर्गाचा इतिहास, नेमकं काय घडलंय, याआधी काय घडतंय, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. राजस्थान राज्याच्या अजमेर शहरात असलेला हा दर्गा देशातच नाही तर जगात प्रसिद्ध आहे. असं म्हटलं जातंय की इथे मागितलेली मन्नत म्हणजेच इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. आठशे वर्षांचा इतिहास असलेला हा दर्गा हजरत ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती या सुफी संतांच्या स्मरणार्थ बांधला गेलाय, ज्यांना गरीब नवाज म्हणजेच गरिबांचा तारणहार म्हणून ओळखलं जायचं. मोईनुद्दीन चिश्ती यांचा जन्म इराणच्या एका शहरात जवळपास एक हजार एकशे बेचाळीस साली झाला होता, अशी माहिती इतिहासात मिळते. फक्त मुस्लिमच नाही तर इतर धर्मीय सुद्धा या सुफी संतांचे भक्त होते आणि म्हणूनच आजही या दर्ग्यात सर्व धर्मीय आपल्याला पाहायला मिळतात. गरिबांचा तारणहार असलेले हे सुफी संत इराणमधून भारतात आले आणि सर्वात आधी लाहोर, दिल्ली आणि मग अजमेर येथे पोहोचले. अजमेरमध्ये मोईनुद्दीन चिश्तींचं येणं त्या काळात होतं जेव्हा भारतात मुस्लिम शासनाची सुरुवात झाली होती. त्यांची कीर्ती ऐकून त्यांना भेटण्यासाठी, ऐकण्यासाठी त्या काळचे अनेक मोठे राजे व त्यांच्या राण्या येत असत. ते स्वतः ठिगळ लावलेले कपडे घालत असत, अनेक दिवस मिळून एक पोळी खात असतात. मात्र गरिबांसाठी लंगरची व्यवस्था ते रोज करायचे. मोईनुद्दीन चिश्तीचं निधन एक हजार दोनशे छत्तीसला झालं. त्यानंतर तिथे त्यांचा अजमेरमध्ये मकबरा बांधला गेला, ज्याने हळूहळू दर्ग्याचं रूप घेतलं. सुरुवातीला अजमेर शरीफ एक छोटीशी जागा होती. काळासोबत अनेक बदल होत गेले. तेराव्या शतकात या मकबऱ्याला दिल्लीकडून संरक्षण मिळालं. मात्र त्यानंतर जवळपास दोनशे वर्ष हा दर्गा किंवा मकबरा दुर्लक्षित राहिला. नंतर मंदूचा सुलतान मोहम्मद खिलजी आणि नंतर रियाज उद्दीनने इथे पक्की कबर आणि घुमट बनवला. त्यासोबतच मोहम्मद बिन तुगलक यांनी निर्माणात मदत केल्याचं म्हटलं जातं. सुरुवातीला लाकडाचा असलेला हा दर्गा नंतर दगडी बनवला गेला. आज आपण जे घुमट पाहतो ते इंडो इस्लामिक वास्तुकलेने तयार केलेला असून रामपूरच्या नवाब हैदर अलीने दिलेला सोन्याचा मुकुट त्यावरती आहे. मकबऱ्याच्या उत्तरेकडील भिंतीवरती सुवर्ण अक्षरामध्ये शिलालेख लिहिला गेलाय.
त्यावरूनच या वास्तूचं ऐतिहासिक महत्त्व आपण समजू शकतो. अकबरचं या दर्ग्याशी घनिष्ठ नातं आहे. अकबरकडे सगळं होतं, मात्र मूल होत नव्हतं. दोन मुलं झाली, पण एक महिन्यातच त्यांचा मृत्यू झाला. राजस्थानचा प्रवास करत असताना अकबरला मोईनुद्दीन चिश्तीचा दर्ग्याबद्दल कळल्याने अकबरने मन्नत मागितली, मला एक मुलगा झाला तर अजमेरला पायी येऊन तुमच्या पुढे माथा टेकवीन. अकबर सलीम चिश्ती यांना देखील भेटले, जे याच चिश्ती परंपरेतील होते आणि पुन्हा पुन्हा भेटत राहिले. किती मुले होतील असा प्रश्न केला असता सलीम चिश्तीने तीन असं उत्तर दिलं आणि ते खरं सुद्धा झालं. काही वर्षांनी अकबरला मुलगा झाला. त्याचं नाव त्याने सलीम चिश्तीच्या नावावरून सलीम असं ठेवलं, ज्याला पुढे जहांगीर म्हणून ओळखलं गेलं. अकबरने या दर्ग्याला भरपूर दान दिलं आणि त्यापैकी असलेली एक गोष्ट म्हणजे ती मोठी कढाई, ज्याचा वापर आज देखील केला जातोय आणि ही कढाई आकाराने प्रचंड मोठी आहे. आपण सोशल मीडियावरती अनेक फूड ब्लॉगर्सच्या व्हिडिओमध्ये ही कढाई कधी ना कधीतरी बघितलीच असेल. आठशे वर्षे जुन्या या दर्ग्यात मोईनुद्दीन चिश्तीच्या पुण्यतिथीनिमित्त उरूस भरवला जातो आणि सर्व धर्माचे अनुयायी लाखोंच्या संख्येने इथे येतात. बंधुभाव, एकता, मानवता आणि प्रेम या भावना पसरवणाऱ्या सुफी संताच्या या दर्ग्याला आज एक नवं धार्मिक आणि राजकीय वळण मिळालंय. दावे आणि प्रतिदावे केले जात आहेत. आता पुढे काय होतंय ते पुन्हा महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु या दर्ग्याचा इतिहास बघता भविष्य काय असणार आहे हे मात्र सध्या अनुत्तरित आहे. ज्ञानव्यापीमध्ये जरी सुप्रीम कोर्टाने निकाल दिला तरीही त्याची अंमलबजावणी आज तागायत करण्यात आलेली नाहीये आणि ती झालेली बघायला सुद्धा मिळाली नाहीये. त्यामुळे आता या दर्ग्याच्या प्रकारामध्ये साधारण याला न्याय निवाडा त्यामुळे आता या दर्ग्याच्या प्रकरणामध्ये साधारण याचा न्यायनिवाडा कधी होईल, यातलं सत्य कधी बाहेर येईल, यात केला गेलेला दावा हा शोधण्यासाठी प्रयत्न कधी होईल, त्यातून काय माहिती समोर येईल, खरं तर होईल की नाही हे सुद्धा वादाच्या भोवऱ्यात अडकवणारा प्रश्न आहे. हे बघणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे आणि अजमेर शरीफ दर्ग्याचा इतिहासासाठी हे निर्णायक ठरणार आहे. लवकरच याबद्दल काही अपडेट्स आपण घेणार आहोत. तत्पूर्वी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मनपूर्वक धन्यवाद.